त्या सुंदर म्हणून महिला आयोगाचे अध्यक्षपद वादात, करुणा मुंडेंची उडी, आरोपांच्या अशा उडवल्या फेरी. पुण्यातील वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्या प्रकरणात राज्य महिला आयोगाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. आयोगाच्या भूमिकेवर चौफेर टीका होत आहे. रोहिणी खडसे यांनी तर अध्यक्ष रुपाली चाकणकर यांना बदलण्यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे अर्ज केलाय. तर या वादात आता करुणा शर्मा मुंडे या पण हिरिरीने उतरल्या आहेत. त्यांनी महिला आयोगाच्या कारभारावर तुफान हल्लाबोल चढवला. चाकणकर यांच्या चिल्लर या प्रतिक्रियेचा त्यांनी खरमरीत समाचार घेतला. महिला आयोगाकडे नऊशे एक महिलांच्या तक्रारी आल्या आहेत, त्यातील किती महिलांना न्याय दिला असा सवाल करुणा शर्मा मुंडे यांनी चाकणकर यांना केलाय. पक्षासाठी फिरणं हे रुपाली चाकणकर यांचं काम नाही, तर महिला आयोगाकडे येणाऱ्या तक्रारींना न्याय देणं हे काम आहे असा टोलाही त्यांनी लगावला. चाकणकरांच्या चिल्लर या शब्दावर सुद्धा त्यांनी चांगलंच तोंडसुख घेतलं, त्यांच्यावर हल्लाबोल चढवला. चाकणकर यांना माज आहे म्हणून चिल्लर असा शब्द त्यांच्याकडून वापरला जातो अशी टीकाही करुणा मुंडे यांनी केली आहे. चिल्लर या रुपाली चाकणकर यांनी उल्लेख केलेल्या शब्दावर करुणा शर्मा मुंडे यांनी जोरदार हल्ला चढवला. महाराष्ट्रात वैष्णवी, पूजा चव्हाण, करुणा या अशा घरोघरी आहेत असे त्या म्हणाल्या. महिला आयोगाकडे तक्रार दाखल करूनही काही कारवाई न झालेल्या दोन पीडित महिला पण यावेळी करुणा शर्मा मुंडे यांच्यासोबत होत्या. चाकणकर यांनी पीडित महिलांना न्याय दिला नाही तर तक्रार देणाऱ्या पस्तीस हजार महिलांसोबत महिला आयोगाबाहेर आंदोलन करणार असा इशारा त्यांनी दिलाय. फक्त सुंदर दिसतात म्हणून महिला आयोगाचे रुपाली चाकणकर यांना पद दिल्याचा गंभीर आरोपही करुणा मुंडे यांनी केलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली. राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी महिला आयोगाचे पद नाही, चाकणकर यांनी तत्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी करुणा मुंडे यांनी केली आहे.
ईश्वरचरणी मी प्रार्थना करते, वंदन करते की वैष्णवीची आत्माला शांती लाभो. आणि जसं की मला असं वाटते, सगळा मुद्दा मी बघितलेला आहे. मला असं वाटते की आजची इतकी युवा मुलगी आत्महत्या करू शकत नाही. आणि जसे त्याची त्यांची वैष्णवीची जे पोस्टमार्टम रिपोर्ट आली आहे, त्यांच्या शरीरवरती पूर्ण असे मारहाणीचे निशान होते. तो मला असं वाटते की हे आत्महत्या नसून हे मर्डर केलेलं आहे. मारून मारून ती तिला मारून टाकलेला आहे, नंतर तिला फाशीवरती चढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जसं मी आज तळागाळामध्ये काम करत मी बघते, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरामध्ये वैष्णवी, करुणा धनंजय मुंडे, पूजा चव्हाण अशी खूप महिला आहे. पण शासन, प्रशासन, महिला आयोग याच्यावरती काय काम करत नाही त्याच्यासाठी. आणि आज तुम्ही बघू शकता की जे वैष्णवीशी वैष्णवीची जाऊ आहे ती तिने पण सगळा आज मुद्दा सांगितलेला आहे की तिच्यासोबत पण खूप मारहाण केली. तर पण प्रशासन काय करत आहे, कशामुळे हे इतकी महिला आत्महत्या, महिलांवर सगळा खुलासा झालेला आहे. जसे की वैष्णवीची जाऊने पण कंप्लेंट टाकलेली आहे मीडियावरती की म-, महिला आयोगाला निवेदन दिला होता, पण तिने आजपर्यंत काय काम केलं नाही. आणि माझ्याकडे पण इतकी कंप्लेंट आहे की जे महिला आयोगाने काम केलं नाही आहे, ज्याच्यावरती ज्या कंप्लेंटवरती महिलो महिला आयोगाने काम केलेलं नाही त्या महिला आणि अशी लहान लहान मुलगी पंचवीस वर्षाच्या आजची, तीस वर्षाच्या आजची माझ्याकडे आलेली आहे की ताई आमच्या आमच्यावरती इतका अन्याय झाला, महिला आयोगाला कंप्लेंट दिली पण आजपर्यंत काय झालेलं नाही. त्यांच्या फक्त दाखवण्याच्या आहे की माझ्याकडे पैतीस हजार नऊशे एकाहत्तर जे केसेस आले होते, पण त्याच्यावरती तुम्ही काम किती केला, काहीही काम झालेला नाहीये. त्याच्यामध्ये मी पण एक आहे, मी पण एक आहे. सहा सहा कंप्लेंट दिले नंतर काहीही केला नाही. वाल्मिक कराडने कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरच्या समोर, माझे नवऱ्याच्या समोर माझ्यासोबत एक मंत्रीची बायको सोबत मारहाण केली होती, तरी पण त्याचे सी सी टी व्ही फुटेजची मागणी मी महिला आयोगाला केली. न्याय देऊ शकत नाही तुम्ही मला, पण माझे जे पुरावे आहे ते द्या, ते आजपर्यंत दिलेले नाही. एक वर्ष झालं महिला आयोग काम करत नाही. महिला आयोगची जे अध्यक्ष आहे त्यांच्यासाठी ते फक्त एक पद आहे, पण पूर्ण महाराष्ट्राची जी महिला आहे त्यांच्यासाठी ते एक कोर्ट आहे. महिलांच्यासाठी ते कोर्ट असतो आणि एक न्यायाची खूप मोठी गद्दी असतो ते, त्या ज्याच्यावरती त्या न्याय करू शकतात. पण त्या का भाषणबाजीमध्ये, राष्ट्रवादीचे प्रचारमध्ये व्यस्त आणि मस्त राहतात, त्याच्यासाठी आज काय काम करत नाही.
Bureau report, S B N Marathi.